नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मकर संक्रांती यावर्षी पंधरा जानेवारीला आलेली आहे आणि भोगी चौदा जानेवारीला. आणि दरवर्षी मकर संक्रांतीला आपण काही ना काही वस्तू दान करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया दानाचे महत्त्व आणि त्या कोणत्या दहा वस्तू आहे याविषयी माहिती. आपल्या भारतामध्ये फार पूर्वीपासूनच दानधर्म करणे ही परंपरा आहे आणि अनेक कार्यानुसार, सणानुसार आणि दिवसानुसार दानधर्म केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी काही वस्तू दान केल्यास अनेक पटीने पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी काही विशेष गोष्टींचं दान केले जाते. संक्रांत हा वर्षातील पहिला सण आहे आणि संक्रांतीचा नियम आहे की ही संक्रांत आली म्हणजे कुणावर चांगली संक्रांत येईल तर कुणावर वाईट संक्रांत येईल. जर चांगली आली तर त्याचं आयुष्य पूर्ण बदलून जाते आणि जर वाईट आली तर त्याचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन जाते. यामुळे संक्रांतीला भारतामध्ये खूप महत्त्व आहे आणि संक्रांतीला जे आपण दान देतो याचं सुद्धा खूप महत्त्व आहे. तर या दिवशी सूर्याने मकर राशीत प्रवेश केल्यामुळे या दिवशी उत्तरायण होते. यालाच आपण मकर संक्रांत सुद्धा म्हणतो. आणि मकर संक्रांतीच्या निमित्ताने लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. आणि जर घरापाशी जर आसपास नद्या नसेल तर गंगेच्या पाण्याने, आपल्या घरी गंगेचं पाणी असते, हे विकत सुद्धा मिळते बाहेर मार्केटमध्ये, तर हे पाणी आणून सुद्धा याने आंघोळ करतात. त्यानंतर सूर्यदेवाची पूजा करावी आणि संक्रांतीला स्नान आणि पूजा केल्यानंतर दान केले जाते. संक्रांतीच्या दिवशी किंवा भोगीच्या दिवशी केलेले दान इतके पुण्यवान का ठरू शकते? या दान या दिवशी केलेल्या दानामुळे खूप पटीने पुण्य लाभते असे म्हटले आहे. तर तीळ तीळ मकर संक्रांतीपासून हा दिवस बदलत जातो आणि त्यामुळे अनेक ग्रहांची स्थिती ही बदलते आणि या ग्रहांच्याच वाईट दृष्टीच्या परिणामापासून वाचण्यासाठी त्या त्या ग्रहानुसार दान केले जाते. जसं तीळ, मकर संक्रांतीला सर्वात जास्त तिळाचं दान केले जाते, काळ्या तिळाचं, आणि त्यामुळे शनिदेवाची जी कृपा आहे ती आपल्यावर होते. सूर्य, शनी, गुरु, मंगळ, बुध आणि शुक्र अशा सहा ग्रहांशी संबंधित दोष दूर होतात. मकर संक्रांतीला दान केल्यामुळे या सहा ग्रहांचा जो दोष असेल तो दूर होतो आणि म्हणूनच या ग्रहांचं बल आपल्याला मिळावं यासाठी मकर संक्रांतीला दान करतात. मकर संक्रांतीला किंवा भोगीच्या दिवशी सर्वात पहिलं दान म्हणजे तीळदान करावे. तीळदान केल्यामुळे सूर्यदेवाची आणि शनिदेवाची जी कृपादृष्टी असते ती आपल्यावर राहते आणि तसेच धनधान्यामध्ये सुद्धा वाढ होते. त्यानंतर या दिवशी गुळदान करावे. गुळदान केल्यामुळे गुरुग्रहाची जी दृष्टी असते ती आपल्यावर चांगली राहते आणि तुमच्या कुंडलीत जर सूर्य, गुरु आणि शनी या तीन ग्रहांचे दोष असेल तर ते सुद्धा दूर होते.
तुमच्या कुंडलीतील जर सूर्याचं बल प्राप्त करायचं असेल तर या दिवशी तीळ आणि गुळापासून बनलेला जो पदार्थ असते तो नक्की दान करा. यामुळे तुम्हाला सूर्याचं तेज मिळेल आणि सूर्याची शक्ती सुद्धा मिळेल. तसेच आपल्याला माहीत आहे की भोगीच्या दिवशी खिचडीला खूप महत्त्व आहे, त्यामुळे काळी उडीद, हिरवी मूग आणि तांदळाची खिचडी तुम्ही दान करा. भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी ही खिचडी तुम्ही गोरगरिबांमध्ये दान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे उडीद, हिरवी मूग आणि तांदूळ यापासून बनलेला पदार्थ दान करा. यामुळे शनी, गुरु आणि बुध यांच्याशी संबंधित असलेले दोष दूर होतात. काळ्या उडीदाचा संबंध शनिदेवाशी आहे आणि हिरव्या मुगाचा संबंध बुध ग्रहाशी आहे. त्यामुळे याचे दान केल्यामुळे हे दोन्ही ग्रह तुमचे बलशाली होतील. तसेच तुमचा जर राहू ग्रह हा खराब असेल, जर राहूची तुमच्यावर अशुभ दृष्टी असेल, तुमचे वारंवार होणारे जे कार्य असेल ते होत नसेल, राहू हा खूप त्रास देणारा ग्रह आहे, त्यामुळे तुम्ही गोरगरिबांमध्ये मकर संक्रांतीला ब्लँकेट दान करू शकता. कुंडलीतील राहूची जी अशुभ दशा असेल ते यामुळे सुधारेल आणि तुम्हाला राहूचा सकारात्मक परिणाम बघायला मिळेल. तसेच तुम्ही या दिवशी तांदूळ सुद्धा दान करू शकता. तांदूळ हे चंद्राचं प्रतीक असल्यामुळे या दिवशी तांदूळाला सुद्धा खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे तुमचा चंद्र हा बलशाली होतो. तर तुमचा जर कुंडलीतील चंद्र खराब असेल तर तुम्ही तांदूळाचं नक्की दान करा. तसेच तुम्ही संक्रांतीला मीठ दान करू शकता. तुम्ही जर खूप नकारात्मक विचाराचे असाल किंवा तुमच्यासोबत नेहमी नकारात्मक गोष्टी घडत असेल तर तुम्ही संक्रांतीला मीठ दान करा. मीठ दान कोणाला कराल तर मीठ दान तुम्ही एखाद्या मेसच्या ठिकाणी करू शकता, एखाद्या लंगरमध्ये मीठ दान करू शकता. तसेच गोरगरिबांमध्ये किंवा व्यक्तिगत जर कोणी मीठ घेणारा व्यक्ती असेल तर त्याला सुद्धा तुम्ही ते मीठ दान करू शकता. मीठ हे नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी उपयोगात आणलं जाते. जशी एखाद्याची दृष्ट काढायची असेल तर मीठ वापरतात त्यामध्ये, तर मीठ आपल्यातील नकारात्मकता घेऊन जाते आणि त्यामुळे आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊन आपले जे कार्य असते ते होण्यास मदत होते. तुम्ही संक्रांतीला पतंग दान करू शकता. छोट्या मुलांमध्ये तुम्ही पतंग दान करा. छोटी मुलं त्यांना काहीतरी दिल्यानंतर ते लवकर खुश होतात, कारण हे मुलं म्हणजे देवाघरची फुलं असल्यामुळे मुलांना प्रसन्न करणे म्हणजेच देवाला प्रसन्न करणे, आणि देवाची जर आपल्यावर कृपा असेल तर आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. त्यामुळे तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी मुलांमध्ये अशा काही गोष्टी वाटा की ज्यामुळे ते खुश होतील आणि त्यामुळे देवाची कृपा, ईश्वराची कृपा आपल्याला तुम्हाला लाभेल. तर या मकर संक्रांतीला, या भोगीला तुम्ही अवश्य दान करा आणि अवश्य पुण्य मिळवा. आणि दान देताना मनामध्ये कोणतीही संकोचता ठेवू नये. दान हे कमी पैशाचं असलं तरी चालेल, फक्त ते अंतर्मनाने आणि शुद्ध आत्म्याने दिलेलं दान अवश्य पुण्यात त्याचं रूपांतर होते. तर तुम्ही दान कोणतंही करा पण स्वच्छ मनाने करा.
आणि आपल्या क्षमतेनुसार करा. जेवढी आपली चादर आहे तेवढेच पाय पसरलेले बरे. मकर संक्रांतीचे काही नियम आहे, जे नियम आपल्याला आपल्या पुरातन शास्त्रांनी दिलेले आहे आणि प्रत्येक नियमाचं वेगळं महत्त्व आहे. तर भोगीच्या दिवशी अशा कोणत्या पाच भाज्या आहे ज्या भाज्यांचं सेवन आपण करायला नको, त्यामुळे आपल्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. जर ही माहिती तुम्ही अजूनपर्यंत बघितली नसेल किंवा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. तर आशा करते तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच व्हिडिओ इतरांपर्यंत सुद्धा शेअर करा. नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत लवकरच भेटू.